नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण शरीराला थंडावा देणारं अगदी मस्त चटपटीत असं कैरीचं पन्ह कसं करायचं हे पाहणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने हे कैरीचं पन्ह आहे आणि शिवाय खूप जास्त पदार्थही लागत नाही. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दोन तोतापुरी कैरी घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत कैऱ्या छान अशा. आता त्याचा वरचा जो भाग असतो देठाचा तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्हाला जर इथे छोट्या आकाराची जी गोल आकाराची कैरी असते ती वापरायची असेल तर ती देखील तुम्ही इथे वापरू शकता, पण ती थोडी जास्त आंबट असते, त्यामुळे मी ही कैरी वापरलेली आहे. वरचा देठाचा भाग काढून घेतलेला आहे. आता या पद्धतीने त्याची वरची साल जी असते ना ती काढून घ्यायची आपल्याला. जर तुम्हाला साल न काढता इथे कैरी वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता, तशी पण उकडून घेऊ शकता. आता एका कुकरच्या डब्यामध्ये मी ही सोललेली कैरी घेतलेली आहे आणि आपल्याला एक ते दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि छान असं आपल्याला हे उकडून घ्यायचं आहे. तर एक ते दोन शिट्ट्यांमध्ये अगदी सहज ही कैरी जी आहे ती पटकीने उकडून निघते. तर खूप जास्तच इथे उकडली गेलेली आहे. तर थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना यावरची जी कोय असते तर कोयवरचं जे काही लागलेलं असेल गर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता इथं कैरी थोडी जास्त शिजलेली असल्यामुळे त्याचा वरचा गर मी थोडासा या पद्धतीने काढून घेते अगदी हलक्या हाताने, कारण आतली कोय पण दिसतीये. सो हलक्या हाताने मी जेवढा निघेल तेवढा गर काढून घेते. तर तुम्ही एक शिट्टी कुकरची केलीत ना तरी पण चालेल. तर आता हे व्यवस्थित मी सर्व गर जो आहे तो काढून तयार झालेला आहे. आता पाणी आपल्याला हे फेकून द्यायचं नाही आहे. तर आता हे आपल्याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरचं जार घेते आहे मी इथे. या जारमध्ये सगळा जो पल्प आहे कैरीचा तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता जेवढी कैरी तेवढाच गूळ वापरायचा आहे, म्हणजे जेवढा कैरीचा पल्प निघाला तेवढाच गूळ वापरायचा आहे. तर इथं मी अंदाजे एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या कैरीच्या आंबटपणाप्रमाणे इथे तुम्ही थोडी कमी जास्त गूळ करू शकता. त्यानंतर सैंधव मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि यामध्ये अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकायची आहे. यामुळे मस्त चटपटीत अशी टेस्ट येते. आणि थोडंसं लाल तिखट टाकते आहे, तर यामुळे पण छान आंबट गोड तिखट अशी मस्त हे पन्ह होतं. पण तितकं असं तिखट लागत नाही, पण थोडंसं टाकल्यामुळे त्याची चव अजून छान होते. त्यामुळे लाल तिखट स्किप करू नका. छान असा पल्प निघालेला आहे, मी मस्त फिरवून घेतलेला आहे मिक्सरमधनं. छान स्मूथ असं आपलं हे मिश्रण जे आहे ना ते तयार झालेलं आहे. आता मी काय करणार आहे, यातच डायरेक्ट थंड पाणी टाकणार आहे, कारण घरात सगळेजण पिणार आहेत, त्यामुळे मी यातच थंड पाणी टाकून घेते. तुम्हाला हवं असेल तर तो जो पल्प आहे तो तुम्ही एका मिक्सरच्या एका एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही तो भरून ठेवू शकता फ्रीजमध्ये आणि जसं लागेल तसं तुम्ही ते थोडं थोडं वापरू शकता आणि त्यात पाणी मिक्स करून तुम्हाला हे मस्त पन्ह तयार करायचं आहे. तर इथं मी एकदाच पाणी टाकलेलं आहे आणि याचं पन्ह तयार करून घेतलं आहे. दोन ते तीन तास फ्रीजमध्ये मी थंड करून घेतलेलं आहे. खूप मस्त झालेलं आहे, अगदी स्मूथ सिल्की असं पन्ह तयार झालेलं आहे. आता आपण ते सर्व करूयात. तर सर्व करण्याची एक नवीन पद्धत दाखवते. इथे लाल तिखट आणि मीठ मिक्स करून घेतलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे वाटीमध्ये. आता काचेचा ग्लास घ्यायचा, या पद्धतीने पाण्यात थोडासा ओला करून घ्यायचा आहे आणि लाल तिखट आणि मीठचं जे मिश्रण होतं त्यामध्ये आपल्याला या पद्धतीने कोट करून घ्यायचं आहे. म्हणजे काय की वर थोडंसं लाल तिखट आणि मिठाचं या पद्धतीने त्याला कोटिंग येईल यासाठी. पण हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही नसेल करायचं तर तुम्ही नाही केलं तरी पण चालेल. हे मी डेकोरेशनसाठी करते, ज्यामुळे छान दिसेल, मला फोटो वगैरे काढायचं असत यासाठी. तर मस्त सर्व केलेलं आहे. आता मस्त आपण हे जे थंड थंड कैरीचं पन्ह आहे हे टाकून घ्यायचं आहे. तर इथं आपलं अगदी झटपट खूप कमी साहित्यामध्ये कैरीचं पन्ह तयार झालेलं आहे, जे शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. या उन्हाळ्यामध्ये हे कैरीचं पन्ह जरूर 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 बनवून प्या, यामुळे खूप शरीराला फायदे तर आहेतच. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला.